दगडावरती माझी माऊली बसून भिंत चालली महाराज. निर्जीवामध्ये ज्यानं जीव भरला, कशामध्ये? निर्जीव दगडामध्ये ज्यानं त्या भिंतीमध्ये जीव भरला महाराज, चैतन्य दिलं, ते दगडाला पाझर फुटला महाराज. दुःख करू लागले भिंत, दगड दुःखी झाला, दगड रडू लागला. अरे ज्ञानोबा माझा आहे महाराज. ह्या दगडाला देखील तसंच वाटू लागलं. दगडाची अवस्था जर अशी होत असेल तर झाडा झुडपांचं काय वर्णन करायचं. आणि हे बघता बघता जिथं माझे सगळी संत मंडळी होते तिथं असले मोठे असणारे गोरोबा काका, सावता माळी, नामा तळमळी वत्सा ऐसे. नामदेव म्हणतात, अरे गायीनं नुसतंच वासरू जन्माला घातलं आणि गायीनं वासराला सोडून दिल्यावर जसं वासरू तडपडतं तसं माझ्या माऊलीशिवाय आम्ही सगळी तडपाडू लागलो. आणि सगळ्यांच्या मुखात एकच आलं, ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा. सगळी जय घोष करायला लागली. कारण नामदेव महाराज वर्णन करतात, नामा म्हणे देवा घार गेली उडून, पिले बाळादान पडे. जसं घारानं पिल्ल्यांना जन्माला घालावं आणि स्वतः निघून जावावं महाराज, पिल्लाने बघावं कुणाकडं. नामदेव महाराज म्हणतात, माझी ज्ञानोबा माऊली आम्हाला सोडून गेली, आता कुणाला मिठी मारायची, म्हणून पांडुरंगाचे चरण धरावे सगळ्या संतांनी महाराज. म्हणून जन्माला आल्यानंतर तो ज्ञानोबा आम्हाला एकदा आमचा वाटला, त्या ज्ञानोबाचे चरण, पांडुरंगाचे चरण, मुकुंद महाराजांचे चरण आम्ही एकदा हृदयात स्थापना केली महाराज की या जन्माचं आमचं काम संपलं.